विदर्भातल्या दहा मतदारसंघांमध्ये आतापर्यंत हाती आलेल्या कलांनुसार दोन जागांवर भाजपानं विजय मिळवला असून तीन जागांवर महाविकास आघाडीनं विजय मिळवला आहे. तर पाच जागांवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. अकोला मतदारसंघात भाजपाचे अनुप धोत्रे चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी विजयी झाले आहेत. बुलडाणा मतदारसंघात शिवसेनेच्या प्रतापराव जाधवांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी पराभव केला. अमरावती मतदारसंघात काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांनी भाजपच्या नवनीत राणा यांचा एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव केला. यवतमाळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संजय देशमुख यांनी शिवसेनेच्या राजश्री पाटील यांचा चौऱ्याण्णव हजार चारशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला. वर्धा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अमर काळे यांनी भाजपाच्या रामदास तडस यांच्यावर आघाडी घेतली आहे. रामटेक मतदारसंघात काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांनी शिवसेनेच्या राजू पारवे यांच्यावर जवळपास शहात्तर हजार मतांनी आघाडी घेतली आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांनी भाजपच्या सुनील मेंढे यांच्यावर आघाडी घेतली आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्यावर जवळपास दोन लाख साठ हजाराहून अधिक मतांनी आघाडी घेतली आहे. गडचिरोली चिमूर मतदारसंघातही काँग्रेसच्या डॉक्टर नामदेव किरसान यांनी भाजपाच्या अशोक नेते यांच्यावर एक लाख चाळीस हजाराहून अधिक मतांनी आघाडी घेतली आहे.